36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बोदवड तालुक्यातील येवती येथील शेतकरी विनोद दत्तात्रय शिंदे, गट क्रमांक 260/22 ब, शिवार येवती यांच्या शेतजमिनीतील कुंपनलिकेची सुमारे 200 फूट लांबीची वायर लंपास केली आहे. शनिवारी मध्यरात्री शेतात शेतकरी नसल्याची चोरट्यांनी संधी साधली आहे. अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या वेळी चोरीचा डाव साधलाय. 14 शेतकऱ्यांचे 1,15,000 रुपयांचं नुकसान झालंय. एक महिन्यांपूर्वी सुद्धा असाच वायर चोरीचा प्रकार घडलेला असून पोलिसांनी गस्त घालण्याची गरज आहे, अशी मागणी शेतकरी वर्गातून होते. शेतकरी विनोद शिंदे हे सकाळची वीज पुरवठा असल्या कारणाने शेतात मोटर पंप चालू करण्यासाठी गेले असता त्यांना आपली वायर चोरीस गेल्याचा प्रकार लक्षात आलाय आणि त्यांनी आपल्या शेजारील शेतकऱ्यांची मोटर पंप आणि कुपनलिका चेक केली असता इतर 30 ते 35 शेतकऱ्यांचीही वायर चोरीस गेल्याची घटना उघडकीस आली आहे. या शेतकऱ्यांची केबल चोरीस गेली आहे. यामध्ये रामदास श्रावणे, सुधाकर माळी, राजू शिंदे, दत्तू धनगर, भागवत दांडगे, कृष्णा वाघ, उमेश वाघ, शिवाजी वाघ, मनोहर पाटील, बाळू पाटील, सतीश बावस्कर, शुभम पाटील, योगेश कांदेले, अशोक ठाकूर, तुळशीराम वानखेडे, भीमराव पाटील, विनोद शिंदे इत्यादी शेतकऱ्यांची केबल चोरीस गेली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.